नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंडियन एक्सप्रेस या न्यूजपेपरमधील एडिटोरियल पेजवर असणाऱ्या होल्डिंग बॅक या आर्टिकलमधील अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एकूण पंच्याहत्तर अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत आणि उरलेले मीडियम आणि या व्हिडिओतील पंच्याहत्तर अवघड शब्द या दोन्हींची मिळून शंभर प्लस शब्दांची एक फाईल बनवली आहे, जी आपल्या Telegram चॅनलवर दिलेली आहे. जर तुम्हाला ही फाईल हवी असेल तर तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला हे आर्टिकल वाचण्यास चांगल्या प्रकारे मदत होईल. आणि आम्ही तुमच्यासाठी कम्युनिटी टॅबमध्ये असे काही प्रश्न दिलेले आहेत ज्यांमुळे तुमचा शब्दांचा सराव चांगल्या प्रकारे होईल. काल असे प्रश्न आपण दिलेले होते. जर तुम्ही ते प्रश्न सोडवले असतील तर तुमच्या लक्षात आले असेल की त्यामुळे तुमचा किती फायदा होत आहे. आजही तसेच प्रश्न दिले आहेत. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर ते प्रश्न नक्की सोडवा, त्यामुळे तुमचा शब्दांचा चांगला सराव होईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. Holding back, H O L D I N G B A C K, holding back म्हणजे थांबवणे किंवा पुढे न जाणे. Sweet spot, S W double E T sweet, S P O T spot, sweet spot म्हणजे अनुकूल परिस्थिती. Yet, Y E T yet म्हणजे तरीही. Picking up, P I C K I N G picking, U P up, picking up म्हणजे पुढे येणे किंवा उचलणे. Baton, B A T O N, baton म्हणजे जबाबदारी किंवा नेतृत्वाची काठी. Done well, D O N E done, W E double L well, done well म्हणजे चांगले केले आहे. Significantly, S I G N I F I C A N T L Y, significantly म्हणजे लक्षणीय प्रमाणात. Rationalise, R A T I O N A L I S E, rationalise म्हणजे सुलभ किंवा तर्कशुद्ध बनवणे. गुड्स अँड सर्व्हिसेस म्हणजे वस्तू व सेवा. गुड्स म्हणजे वस्तू आणि सर्व्हिस म्हणजे सेवा. Exempting, E X E M P T I N G, exempting म्हणजे करमुक्त करणे. Individual, I N D I V I D U A L, individual म्हणजे एखादा एकटा व्यक्ती. अर्निंग अप टू म्हणजे इतक्या किमतीपर्यंत कमावणारे. Paying, P A Y I N G, paying म्हणजे भरणे किंवा परतफेड करणे. Union budget, U N I O N union, B U D G E T budget, union budget म्हणजे केंद्र सरकारचा अर्थसंकल्प. Slashing, S L A S H I N G, slashing म्हणजे मोठ्या प्रमाणात कमी करणे. Corporate tax, C O R P O R A T E corporate, T A X tax, corporate tax म्हणजे कंपन्यांवरील कर. In addition, I N in A double D I T I O N addition, in addition म्हणजे याशिवाय.
Capital expenditure, C A P I T A L capital, E X P E N D I T U R E expenditure, capital expenditure म्हणजे भांडवली खर्च. Public infrastructure, P U B L I C public, I N F R A S T R U C T U R E infrastructure, public infrastructure म्हणजे सार्वजनिक पायाभूत सुविधा. पब्लिक म्हणजे सार्वजनिक आणि इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे बांधकाम किंवा पायाभूत सुविधा. Trebled, T R E B L E D, trebled म्हणजे तीनपट वाढवले. Current fiscal, C U double R E N T current, F I S C A L fiscal, current fiscal म्हणजे चालू आर्थिक वर्ष. Flagship, F L A G S H I P, flagship म्हणजे प्रमुख किंवा मुख्य. प्रोडक्शन लिंक्ड इन्सेंटिव्ह स्कीम म्हणजे उत्पादन आधारित प्रोत्साहन योजना. या स्कीममध्ये कंपन्यांचे उत्पन्न वाढवण्यावर भर दिला आहे. इंडिया सेमीकंडक्टर मिशन म्हणजे भारत सेमीकंडक्टर अभियान. ही एक भारताच्या सेमीकंडक्टर इंडस्ट्रीची वाढ होण्यासाठीची एक योजना आहे. Attracted investment, A double T R A C T E D attracted, I N V E S T M E N T investment, attracted investment म्हणजे गुंतवणूक आकर्षित केली. बाय the likes of म्हणजे अशा कंपन्यांकडून. अलोन वेअर वर्थ म्हणजे एकट्याने एवढे मूल्य होते. Albeit, A L B E I T, albeit म्हणजे जरी. लिमिटेड डोमेस्टिक व्हॅल्यू ॲडिशन म्हणजे मर्यादित स्थानिक मूल्यवर्धन. व्हॅल्यू ॲडिशन म्हणजे मूल्यवर्धन. Chip fabrication, C H I P chip, F A B R I C A T I O N fabrication, chip fabrication म्हणजे चिप तयार करणे. Assembly, A double S E M B L Y, assembly म्हणजे जोडणी प्रक्रिया. व्हेरियस स्टेजेस ऑफ एक्झिक्युशन म्हणजे अंमलबजावणीच्या विविध टप्प्यांवर. एक्झिक्युशन म्हणजे अंमलबजावणी. Underwent, U N D E R W E N T, underwent म्हणजे पार पडले. Painful process, P A I N F U L painful, P R O C E double S process, painful process म्हणजे कठीण प्रक्रिया.
Deleveraging, D E D L E V E R A G I N G leveraging, deleveraging म्हणजे कर्जाचा भार कमी करणे. Comfortable or low debt service म्हणजे सोपा किंवा कमी कर्ज परतफेडीचा भार. डेप्ट equity ratio, D E B T डेप्ट, E Q U I T Y equity, R A T I O S ratio, debt equity ratio म्हणजे कर्ज भांडवल गुणोत्तर. Cash buffers, C A S H cash, B U double F E R S buffers, cash buffers म्हणजे रोख साठा. Gross and net non performing asset म्हणजे एकूण आणि निव्वळ अकार्यक्षम कर्ज. Commercial banks, C O double M E R C I A L commercial, B A N K S banks, commercial banks म्हणजे व्यापारी बँका म्हणजेच खाजगी बँका. उदाहरणार्थ I C I C I bank. Declined, D E C L I N E D declined म्हणजे कमी झाल्या. मल्टी डिकेडल लोज म्हणजे अनेक दशकातील निचांकी पातळी. डिकेडल म्हणजे दशकातील, लोज म्हणजे निचांकी पातळी. ट्विन बॅलेन्स शीट प्रॉब्लेम म्हणजे बँक व कंपन्यांच्या बॅलेन्स शीटची दुहेरी समस्या. Major drag, M A G O R major, D R A G drag, major drag म्हणजे मोठा अडथळा. Not to long ago म्हणजे काही काळापूर्वी. Low levels, L O W low, L E V E L S levels, low levels म्हणजे कमी पातळी. Consumer price inflation, C O N S U M E R consumer, P R I C E price, I N F L A T I O N inflation, consumer price inflation म्हणजे ग्राहकांसाठी झालेली किमतीची महागाई. इन्फ्लेशन म्हणजे महागाई आणि कन्झ्युमर म्हणजे ग्राहक. Environment, E N V I R O N M E N T environment म्हणजे वातावरण. Soft interest rates, S O F T soft, I N T E R E S T interest, R A T E S rates, soft interest rates म्हणजे कमी व्याजदर. Enhanced, E N H A N C E D enhanced म्हणजे वाढलेले.
Credit availability, C R E D I T credit, A V A I L A B I L I T Y availability. Credit availability म्हणजे कर्ज उपलब्धता. Fuelling, F U E L I N G fuelling म्हणजे चालना देणे. व्हर्च्युअस सायकल ऑफ इन्व्हेस्टमेंट म्हणजे गुंतवणुकीचे चांगले चक्र. इन्व्हेस्टमेंट म्हणजे गुंतवणूक. Envisaged, E N V I S A G E D envisaged म्हणजे अपेक्षित. Capital investment, C A P I T A L capital I N V E S T M E N T investment. Capital investment म्हणजे भांडवली गुंतवणूक. Private corporates, P R I V A T E private, C O R P O R A T E S corporates. Private corporates म्हणजे खाजगी कंपन्या. Financing sources, F I N A N C I N G financing, S O U R C E S sources. Financing sources म्हणजे निधीचे स्रोत. Shows, S H O W S shows म्हणजे दर्शवते. Risen, R I S E N risen म्हणजे वाढले. Fiscal, F I S C A L fiscal म्हणजे आर्थिक वर्ष. Somehow, S O M E H O W somehow म्हणजे काही कारणाने. Intentions, I N T E N T I O N S intentions म्हणजे हेतू. Translating, T R A N S L A T I N G translating म्हणजे प्रत्यक्षात उतरवणे. Concrete execution, C O N C R E T E concrete, E X E C U T I O N execution. Concrete execution म्हणजे ठोस अंमलबजावणी. ऑन the ground म्हणजे प्रत्यक्ष पातळीवर. At the end of the day म्हणजे दिवसाच्या शेवटी. Heavy lifting, H E A V Y heavy, L I F T I N G lifting. Heavy lifting म्हणजे मोठे काम. Actual spending, A C T U A L actual, S P E N D I N G spending. Actual spending म्हणजे प्रत्यक्ष खर्च. How much more it can do म्हणजे अजून किती करू शकते. Even households, E V E N even, H O U S E H O L D S households. Even households म्हणजे अगदी कुटुंब देखील.
Holding them back. H O L D I N G holding, T H E M them, B A C K back. Holding them back म्हणजे मागे खेचणे. General uncertainty. G E N E R A L general, U N C E R T A I N T Y uncertainty. General uncertainty म्हणजे सर्वसाधारण अनिश्चितता. Over demand. O V E R over, D E M A N D demand. Over demand म्हणजे मागणीबाबत. इन the case of म्हणजे च्या बाबतीत. Insecurity over jobs. I N S E C U R I T Y insecurity, O V E R over, J O B S jobs. Insecurity over jobs म्हणजे नोकरीच्या असुरक्षिततेमुळे. Compounded by. C O M P O U N D E D compounded, B Y by. Compounded by म्हणजे अधिक वाढवलेले. Geopolitical disruptions. G E O P O L I T I C A L geopolitical, D I S R U P T I O N S disruptions. Geopolitical disruptions म्हणजे भूराजकीय व्यत्यय. धन्यवाद.